तर नमस्कार मित्रांनो आपला एकदा आपला ब्लॉग मध्ये स्वागत आहे तर माझा बाप्पा या सिरीजमधला आपला तिसरा एपिसोड तर आपण आलो आहे फायनली कोकणात रागावला आणि आज पण आलो आहे पालघरवाडी पालघरचा गणपती पालघरचा प्रसिद्ध असा गणपती पण आलेलो आहे आणि मला दाखवतो खूप वर्षापासून आपल्याला यायचं होतं पण आता आपलं होतंय आणि माझा बाप्पा सिरीज कशी वाटते ते नक्की सांगा हा इथून आलं I'm sorry. It's a little late, but I'm going to eat. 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 गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे महाराष्ट्र शासन राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित असलेले आपले मंडळ सादर करीत आहे संत परंपरेवर आधारित देखावा महाराष्ट्राची संत परंपरा आणि बारा बोलुते विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा या संत वचनाप्रमाणे सकल संतांच्या पालख्या दिंड्या युगां चंद्रभागातील निवास करणाऱ्या पंढरीनाथ पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघतात हरिनामाच्या गजरी दंग होत टाळ मृदुंगाच्या तालावर मुखी अभंग गात शेकडो मैलांचे अंतर अवघडातूनही विटु च्या कृपेनं चालत जातात अशी ही आपली संत परंपरा जी समतेचा शुद्ध भक्तीचा अंधश्रद्धा निवारणाचा मानवतेचा संदेश समस्त जगाला देते कसा तुम्हीच पहा रामकृष्ण हरी मंडळी कृष्ण हरी देवा सकल मती प्रकाश भने निवृत्ती दासू अवधारी जोजी अस म्हणत संत ज्ञानेश्वर माऊलीने श्री गणेशाला वंदन केले आणि वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा पाया रचिला संत निवृत्तीनाथ संत मुक्ताबाई संत सोपानदेव संत नामदेव संत गोरा तुम्हाला संत रोहिदास संत माळी संत चोखा मेळा संत जमाबाई संत उदय झाला श्रेष्ठ शिष्या संत बहिणाबाईंनी याविषयी अत्यंत सुंदर असा अभंग जन रुजविला संत कृपा झाली इमारत फळा आली ज्ञान देवे रचिला पाया

अभंग भारुडांमधून जीर्णरुही परंपरा कर्मकांड व अंधश्रद्धेवर खरत आपल्या संत परंपरेने सर्वाधिक ओढले आणि संसार सुखाचा करेन भरेन लोक असं म्हण जगाच्या कल्याणा पसायदान मागितले म्हणून आज विज्ञान युगात जगतान आपण ही संतांनी दाखवलेल्या मार्गाने जीवन प्रवास करायला हवा श्रद्धा अंधश्रद्धा यातील फरक ओळखून बाबा गुरु भगत भूतबाधा अंगातेली, पिशाच्च गंडदोरे मांत्रिक ज्योतिष नवस अशा कर्मकांडात न अडकता आपल्या सत्कर्मांनी आणि कष्टानं कर्तृत्व सिद्ध करावं आपण विवेक बुद्धी जोपासायला हवी दारू गांजा चरस तंबाखू आफू सिगारेटू यामुळे माणसाची शारीरिक हानी पण कौटुंबिक सामाजिक व आर्थिक हानी ही होते शिक्षण घेऊन विज्ञानवादी बनल्यास समस्त मानव जातीचे कल्याण होईल जाती भेद धर्मभेद लया जाऊन सर्व धर्म समभावाचे बीज फलद्रूप होईल सर्वत्र सुख शांती नांदेल हे जग विष्णुमय होईल विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा भेद भ्रम अमंगल ही शिकवण देत आपल्या समोर हीच संत परंपरा प्रत्यक्ष विठ्ठला सोबत आपल्या सुख दुःखात निश्चितपणे प्रकट होईल पांडुरंगाचे श्री हरी विठ्ठलाचे आणि संतांचे दर्शन घेत आता आपण श्री गणेशाच्या दर्शनासाठी प्रस्थान करूया पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे विघ्नहर्ता गणराय छत्रपती शिवाजी महाराज जगतगुरु संत तुकाराम महाराज आदमापूर सद्गुरू सद्गुरु बाळू मामा क्रांती सूर्य ज्योतिबा फुले क्रांती सावित्रीबाई फुले राजर्षी शाहू महाराज सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य रत्न अण्णा भाऊ साठे मौलाना अबुल कलाम आझाद आणि स्मृतींना विनम्र अभिवादन करून सार्वजनिक गणेशोत्सवाचे पावित्र्य आणि भान जपत पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी यंदा त्रेपन्नाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे बेटी बचाओ साक्षरता व्यसनमुक्ती पर्यावरण अशा आजवर केलेल्या जिवंत देखाव्यांची सुवर्ण परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य सामाजिक जिवंत देखावा बारा बनुते

आता पैका कुठून येणार आणि आहे आपण दुसरात एक शेती करतो या तर हे असं झालं का आज मी आठवतो या तो बारा बलोत्कार आणि पैशाही ना होणारे समजे याव्हा याव्हा पैशाही असं हो हाय ब आपल्या पूर्वजांनी संधी आवार वस्तूच्या बदल्यात वस्तू देऊन केले होते बारा बलुतेदारी काळात आजच्या परीस आपल्याला जरा समजवून सांग बर शे बारा बलुतेदार म्हणशील दा, तर ही बारा व्यापाऱ्यांची वंश परंपरेने चालत आलेली व्यवस्था होती सोनार कुंभार मारी लोहार सुकार, चर्मकार, नाभिक, गुनुड शिंपी, घुडव केली कोळी आणि हे बारा बोलते दार पूर्वी बहुतांशी आम्हा शेतकऱ्यावर अवलंबून असायचे आणि आपण शेतकरी या समज्यांच्या केंद्रस्थानी होतो काय कल काय म्हणजे बघ समजा मला नांगर बनवायचा आहे तर मी सुतरदाजाकडे लोहार कड जाऊन जे आवजार बनवून घ्यायचो आणि त्या बदल्यात बायका नव तर धान्य द्यायचो आणि तो व्यवहार पुरा व्हायचा म्हणजे कस सोनार शिंपी दादा चर्मकार दादा कुंभार दादा आपली कामं करून त्या बदल्यात वस्तूंची देवाण जेवण करत आणि तशीच कुटुंबाची गुजराण करायची पण आता मी शेतकरी राजा असून मी आधी होतो तिथच राहिलो पण माझ्यावर अवलंबून असलेले बारा बोलूत अठरा माझ्या माझ लयी भर गेलं लय प्रगत झालं कारण ते व्यवसाय हो, मी मात्र पारंपरिक शेती करत राहीलो आणि होतो त्यापेक्षा मागे गेलो यासाठी सरकारी धोरण बी कारण बघा कारण शासन जे आम्हाला फुकन देतय त्यामुळं आम्ही लय आयशी झालोय परावलंबी झालोय आमची क्रयशक्ती शक्ती आहे आणि परिणाम म्हणशी तर आमची पुढची पिढी बी बर्बाद होत चालली त्यामुळं मायबाप शासनाला विनंती हाय तुम्ही फुकट देण्यापरीच आम्हाला रोजगार द्या त्यामुळं आमचं दर डोळी उत्पन्न वाढेल आणि आमची पुढची पिढी बी बर्बाद होण्यापासून वाचल त्यामुळं चांगलं शिक्षण द्या चांगली आरोग्य सेवा द्या पिकाला हमी भाव द्या हीच मागणी आहे ते बारा बनुतेदार कोण कोण होते ते तुला बी धावतो चल माझ्या संगेत या मराची मुळकाचा पैशाविण चाल व्यवहार वस्तू विनिमय आधार धन्यवाद अदूतधार वस्तू विनिमय आधार धन्यवाद अदूतधार वस्तू विनिमय आधार धन्यवाद अदूतधार पहाडा गोतेदार सिंघ ना भीक सोना सुतार चमकार मुरुण मावी तेलि कोणी पुराव कुंभार

सुख समाधानाची वस्तु देऊन घेऊन होई गुजराना खराचे कष्ट करुनी तुलो आयचे सारे सुखाचा संसार कष्ट करुनी तुलो आयचे सारे सुखाचा संसार वस्तुविनी आधार आधारय धन्यवाद abundant

मंडळ जपते या समाज भान आहे की हेच माया लावी तो गणराया घेऊ दर्शन सन थोर लावी तो गणराया घेऊ दर्शन सांगोल वस्तुनी विनिमय आधार धन्य मारा विनिमय आधार बारा भरुतेदार आणि अठरा अलुतेदारांसाठी शासनाची विश्वकर्मा योजना संबंधित कारागिरान प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये नोंदणी करून या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा ही पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी तर्फे आग्रहाची विनंती multimodal атив bird hat hal शिमुखेला दुला अरे डंडेलारु मापत ya juga.

मित्रांनो व्हिडिओ कसे वाटली कमेंट नक्की करा एकदम अगदी वेगळी एकदम कल्पना होती आणि आणली आपलं दर्शन झालं आहे आणि तर मग कसं वाटलं साई मारे होतं तुम्ही पण इकडे व्हिजिट करा विजिट करायचं असेल करा तर तुम्हाला पालघर पालघर रुन वरती यायचं पालघरवाडी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व मिळून जाईल तर मग सावनी कसं वाटलं